पाहूया तर ठाकरे गटाचे आमदार राजन साळवींना पुन्हा एकदा एसीबीची नोटीस आलेली आहे. त्यांना सोमवारी एसीबीच्या कार्यालयामध्ये हजर राहण्याचं समन्स या नोटीसच्या माध्यमातून पाठवण्यात आलंय. मोठ्या भावासह रत्नागिरीतल्या एसीबी कार्यालयामध्ये हजर राहण्याचं समन्स आता त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. दरम्यान कालच्या 10 तासांच्या चौकशीनंतर राजन साळवी यांचा मोबाईल देखील तपास अधिकाऱ्यांनी जप्त केलेला आहे. तर साळवींच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. ठाकरे गटाचे नेते आमदार राजन साळवींना पुन्हा एकदा एसीबीची नोटीस आलेली आहे.
त्याच वेळा सांगितलेलं आहे की मी चुकीचं न केल्यामुळे मी चौकशीला सामोरं जाणार. पोलिसांनी यावं, अटक करावं, घेऊन जावं, पण कोणताही मी अटकपूर्व जामीन घेणार नाही, ही भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. आता माझा जो फोन आहे तो त्यांनी ताब्यामध्ये काल घेतलेला आहे. मी त्यांना विनंती केली की फोन ही काळाची गरज आहे कम्युनिकेशनसाठी, तर कृपया करून घेऊ नये, पण तरी त्यांनी तो माझा मोबाईल ताब्यामध्ये घेतलेला आहे.
आणि आता राजकीय वर्तुळातून सगळ्यात महत्त्वाची बातमी समोर येते. महाविकास आघाडीची लोकसभेच्या 35 जागांच्या संदर्भातली चर्चा पूर्ण झाल्याची माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिलेली आहे. आता केवळ 13 जागांवर अंतिम निर्णय बाकी असल्याचं देखील सूत्रांचं म्हणणं आहे. जागा वाटपाच्या संदर्भात याच आठवड्यामध्ये शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. 24 किंवा 25 जानेवारीला जागा वाटपाची घोषणा देखील होण्याची शक्यता आहे. आताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी राजकीय बातमी आपण पाहतोय. महाविकास आघाडीची लोकसभेच्या 35 जागांच्या संदर्भातली चर्चा पूर्ण झाल्याची माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिलेली आहे. आता केवळ 13 जागांवर अंतिम निर्णय बाकी असल्याचं कळतंय. तर जागा वाटपाच्या संदर्भात याच आठवड्यामध्ये शिक्कामोर्तब होण्याची देखील शक्यता आहे. 24 किंवा 25 जानेवारीला जागा वाटपाची घोषणा होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.